गावाकडील रानभाज्या हादगा. ह्या हादग्याची फुले खूप चविष्ट असतात आणि ही खाणे ही खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी खूप फायदेसुद्धा होतात. हादग्याची फुले खाल्ल्यामुळे आपल्याला ज्यांची डोळ्याची आपल्या नजर कमी झाली असेल त्यांनासुद्धा हा फुलाचा रस टाकला जातो, तर थोड्या प्रमाणात फरक पडतो याचासुद्धा. तर बघू शकता ह्या हादग्याचं झाड असं असतं बघा, याची पाने हादग्याची पाने बघू शकता कसे असतात. गावाकडील रानभाज्या आहेत ह्या हादगा हे तर माझ्या पप्पांच्या सम घरासमोरच आहे, त्यांनी लावलेले आहेत हे झाडे. तर बघू शकता अशा प्रकारे झाड खूप उंच असतात याचे झाडं आणि याच्या फांद्या अशा खाली आलेल्या असतात. बघा हातानेच आम्ही हे फुलं तोडतो. तर बघू शकता आणि याची भाजी खूप चविष्ट होते. तर बघा ही फुले कशी नीट करायची आणि याची भाजी कशी करायची ती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघू शकता हे असे ती जे मधातली दांडी असतात ते पिवळा भाग म्हणजे एक हे असतं, बघू शकता आता असे करायचं आणि ती दांडी आपल्याला काढून घ्यायची. त्यामुळे थोडा गुळचटपणा कर करवटपणा असा तुरटपणा असतो त्याच्या अंगी, तर त्याच्याप्रमाणे ती आपल्याला काढून टाकायची आहे. बघू शकता ही दांडी आपल्याला काढून टाकायची आणि ही फुले पहिले धुवून घेतलेली आहेत, धुवून आम्ही इथे नीट करत आहोत. तर बघू शकता आणि ह्या ज्या छोटे छोटे असतात ना ते खूप खायला टेस्टी लागतात. फुलांपेक्षा हे जर असतील तर छानच आहे, कारण की फुलं थोडी उगवल्याच्या नंतर थोडी उन्हाने उशीरपर्यंत असले तर खराब होऊन जातात लगेच. बघा हे अशा प्रकारे खराब होतात आणि ज्या कळ्या असतात त्या छान असतात. बघा हे खराब होत नाहीत. तर हे जर मिळाले तर छानच आहे, जरी नाही मिळाले तरी ते सुद्धा खूप छान लागतात. बघू शकताय हे सकाळी उगवलेल्या फुले आहेत. तर बघू शकताय छान लागतात हे फुले, खूप छान भाजी असते आणि वनस्पति भाजी आहे, त्याच्यामुळे खूप छान. बघू शकता हे असे झाडे असतात. बघू शकता हे ते झाड आहे आमच्या पप्पाच्या माझ्या दारातच आहेत. तर बघू शकता आम्ही इथे कशी नीट करून घेतलेले आहे. बघू शकता हे फुले बघू शकता मम्मी सुद्धा इथे नीट करत आहे. बघू शकता हे असा भाग काढून टाकायचा आणि त्याच्यामध्ये ना थोड्या मुंग्या वगैरे, कारण की तिथे असं गोडपणा जास्त असतो या फुलांना, म्हणून याच्यामध्ये मुंग्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणून ते बघून घ्यायचं आहे. आणि एखाद्या याच्यात आपल्याला आळीसुद्धा निघू शकते, त्याच्यामुळे हे सगळं चेक करून आपल्याला फुल नीट करून घ्यायची. ते पिवळेपणा आपल्याला ही दांडी काढून टाकायची आहे. बघू शकताय अशा प्रकारे फुले आपल्याला नीट करून घ्यायचे आहेत.
बघू शकता. आणि आज आपण बघणार आहोत गावाकडली चव रेसिपी. बघा इथे आम्ही गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. थोडं तेल गरम झालं, गरम होईपर्यंत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये लसण एकदम साध्या आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी आज सांगणार आहोत. आणि दुसऱ्या प्रकारे सुद्धा आहे, ते नेक्स्ट व्हिडिओ येईल कशी बनवायची आहे. आणि ही एकदम साध्या फक्त चटणी, मिरची, मीठ आणि हळदी आणि थोडासा मसाला वापरून आपल्याला जास्त बाकी काही नाही या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. खूप छान एकदम साध्या याच्यात केली तरी खूप छान भाजी होते ही. कमीत कमी साहित्यामध्ये आपल्याला हदग्याच्या फुलांची बघा इथे जिरे टाकलेले आहे, बघू शकताय जिरे टाकलेले आहे, मिरची पावडर आपल्या आवडीनुसार तुमच्या की तिखट हवे असेल तर तुमच्या मिरचीनुसार तुम्ही टाकू शकता. इथे मसाला टाकलेला आहे मम्मीने, गरम मसाला बघू शकताय. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, की तेलामध्ये सगळं मिरची मसाला सगळं मिक्स झालेलं पाहिजे, त्याच्यासाठी इथे मिक्स करून घेतलेले आहे मम्मीने. तर बघू शकता इथे टाकली मम्मीने फुले. अशी फुलं टाकायची, टाकता वेळेस खूप वाढतात असं ती कढाई भरून होती, पण नंतर ते हलवल्याच्या नंतर थोडं गरम झाले की ते कमी होतात, म्हणजे ते कोमजली जातात. बघू शकते इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. एक तेल टाकायचं आपल्याला दोन चमच, त्याच्यामध्ये एक चमच जिरे, दोन चमच मिरची, मिरची तुमच्या आवडीनुसार तिखट हवी असेल तर तिखट करू शकता, आणि थोडी हळदी पावडर आणि एक चमच मसाला आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे आहे. बाकी काही आपल्याला या भाजीमध्ये आपल्याला घ्यायचं नाही आहे. बघू शकता एकदम गावाकडली पद्धत बघू शकताय. बघा टाकली तेव्हा किती खूप मोठे दिसत होते, आता बघू शकता किती कमी झालेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे मम्मीने गॅसवर टाकलेले आहे, बघू शकता. आणि ते कमी झाल्याच्या नंतर मम्मीने राहिले होते थोडे ते पण टाकून दिले त्याच्यामध्ये, बघू शकता राहिलेले फुलेसुद्धा त्याच्यात टाकून दिले. आणि असे मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवल्याच्या नंतर बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार होत आहे, बघू शकताय.
बघू शकता पूर्ण असं किती मोठी वाटत होती आपल्याला, पण ती शिजून कमी होतात. तर अशा प्रकारे आपली ही भाजी जास्त वेळ न लागता आपल्याला दो पाच मिनटामध्ये आपल्याला ही भाजी तयार होते. बघू शकता असं थोडं झाकण ठेवल्याच्या नंतर काढून आपल्याला हलवून घ्यायचे आहेत फुले. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आपली भाजी इथे रेडी झालेली आहे, बघू शकताय. मी इथे बरोबर मिक्स करून घेते. काही वरतून जे रा वरतीचे फुले पण आपल्याला शिजले पाहिजे, त्याच्यामुळे मिक्स करून घ्यायचे असतात. बघू शकताय बघू शकताय अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.